मित्रांनो बघा, इथे आपल्याला काका भेटलेले आहेत, लक्ष्या बैलाचे मालक आहेत. काका नमस्कार.
नमस्कार.
आज पुन्हा एकदा आपला लक्ष्या उसटणे मैदानावरती दिसतोय आणि नेहमीच चांगल्या चांगल्या म्हणजे बॅनर वगैरे असतात किंवा शर्ती आपण खेळत असतात. तर आज पुन्हा एकदा आपण इथे उसटणे मैदानाला प्राधान्य दिलेलं आहे, तर काय सांगाल?
उसाटण्या मैदानामध्ये आम्ही हमेशा नाव असतो आणि दुसरी गोष्ट आम्ही हर मैदानाला पळतो, हर मैदानामध्ये असतो, नाव असतो आपला. वरती पण घाटावर आपला नाव गोपाळबाबा महाराज म्हात्रे यांच्या नावानेच गाडी पळतो. हे गोपाळबाबा महाराज आहेत इथे बैलाचे मालक.
ओके. काय सांगाल तुम्ही आपल्या लक्षाबद्दल आता?
लक्षाचा गुण असा आहे तर लक्षा जसा बैल असेल तसा पळतोय. त्याला रान कडक असला तर तेवढा मजबूत पळतो आणि त्याचा काही टेन्शन नाही की काय गाडी बाहेर जाईल कुठे जाईल. त्याचा पळ हे फक्त एकच, त्याला गाडी बाजूला पाहिजे.
तर मागच्या वेळेला पण तुम्ही आले होते मैदानाला आणि ह्या वेळेला पण आलेले आहेत. तर आजच्या नियोजनाबद्दल काय सांगाल, कसं काय नियोजन असेल?
आजचा नियोजन चांगलं आहे आणि नियोजन पोरांनी केलेलं आहे, व्यवस्थित मस्त केलं आहे.
ओके. तर एक वेगळा प्रश्न आहे तुमच्यासाठी. लक्ष्या नेहमीच आपण बिंजोरमध्ये पलवतो, बरोबर?
हो.
तर आता येणारा म्हणजे मैदान पुसेगाव मैदान आहे आपला सेवागिरी महाराजांचा, तर तिथे कसं काय नियोजन असेल तुमचं?
तिथंही पळणार आहे आपण, तिथं नियोजन चांगलं असेल, खट नियोजन असेल.
तर दादा, पुसेगाव मैदान म्हणजे सगळ्यांच्या आवडीचं मैदान, सर्व म्हणजे गाडा मालक त्या म्हणजे मैदानासाठी भेट किंवा दर्शनासाठी जातात.
जातात, हो, आतुरतेने जातात.
तर जास्त वेळ घेणार नाही तुमचं पण, कारण की आपलं नियोजनाची वेळ आहे. त्याच्यासाठी तुम्हाला शुभेच्छा देतो मी आणि वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद, thank you.